बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये नव्यानेच 5 पलंग आणण्यात आले. या 5 पलंगांची चर्चा होताना दिसत असून 5 पैकी एक पलंग अचानक पोलीस ठाण्यामध्ये घेऊन नेण्यात आला. ह्या पलंग कोणासाठी अशा प्रकारची चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू झाली. यावरून राजकीय टीका टिप्पण्या आणि वक्तव्यही यायला सुरुवात झाली. हा पलंग आरोपींसाठीच आणला का असा संशय कल्लोळही निर्माण करण्यात आला. मात्र याबाबत पोलीस अधिकाऱ्यांनी खुलासा केला आहे.
आली आणि त्यानंतर वेगवेगळ्या चर्चा झाल्या, राजकीय प्रतिक्रिया सुद्धा यायला लागल्या, ट्विट करण्यात आला आणि कुठे आरोपींना VIP treatment दिली जाते का असा एक प्रश्न उपस्थित करण्यात आला.
हा म्हणा.
ते कॉट कुणासाठी आहेत आणि पोलिसांचं याच्यावरती स्पष्टीकरण काय आहे?
हे बघा, सदरचं जे बीड शहर पोलीस स्टेशन आहे हे नव्याने बांधण्यात आलेलं आहे आणि साधारण 1 ते 1.5 महिन्यापूर्वी आम्ही जुन्या पोलीस स्टेशन मधून या नवीन पोलीस स्टेशन मध्ये स्थलांतरण केलेलं आहे. सदर पोलीस स्टेशन मध्ये बऱ्याचशा ज्या पोलीस अधिकारी अंमलदारांसाठी ज्या बेसिक सुविधा आहेत त्या सुविधा सुद्धा अजून पुरवणं चालू आहे. या ठिकाणी जे आरोपी आहेत त्या आरोपींसाठी जे गार्ड असतात त्या गार्ड हे 24 तासासाठी असतात आणि त्या गार्डला रेस्ट मिळावी यासाठी आपण काल काही गार्डने आमच्याकडे मागणी केली होती की आम्हाला रेस्ट करण्यासाठी रेस्ट रूम तर आहे परंतु पलंग नाही आहेत, तर ते त्याची सोय करावी. तर त्या अनुषंगाने मी येथील जे प्रभारी अधिकारी आहेत त्यांना मी सूचना केली होती की आपण तात्काळ गार्ड जे आहेत त्यांच्या रेस्टसाठी, त्यांच्या आरामासाठी पलंगाची सोय करावी. तर हे मुख्यालयातून शासकीय जे पलंग आहेत ते मुख्यालयातून आमच्या गार्डसाठी आम्ही इथे आणलेले आहेत आणि ते तिथे लावलेले
ट्विट देखील करण्यात आलेले आहे ते बाहेर.
ते पलंग जे आलेले आहे त्याच्यावरती लिहिलेलं तर आहे Beed SP असं कार्यालय असं ते त्याच्यावरती, पण आरोपी इथं आल्यानंतर ते पलंग का आले
आहेत.
का आले असाही प्रश्न उपस्थित केला जातो.
असा एक महत्वाचा प्रश्न राजकीय नेत्यांपुढे उपस्थित केला जातो. हा योगायोग आहे की मग आता?
हा निव्वळ योगायोग आहे. मी आता जसं सांगितलं तसंच ते पार्श्वभूमी ही आहे की पोलीस स्टेशन नवीन आहे आणि त्यामध्ये काही सुविधांचा अभाव आहे, जसे पलंग आहेत किंवा आराम करण्यासाठी इतर सुविधा. तर ते आपण जशी आपल्याला कर्मचाऱ्यांकडून जशी मागणी झालेली आहे त्याप्रमाणे आपण त्यांना पुरवणं हे आमचं वरिष्ठ अधिकारी म्हणून आमचं कर्तव्य आहे.
ठीक ठीक.
सर, आरोपीची संख्या 5 आहे या ठिकाणी आलेले, त्यामुळे देखील या ठिकाणी संशय व्यक्त केला जातो की आरोपीसाठीच हे कुठं ना कुठं पलंग आणले.
नाही नाही, हे चुकीचं आहे, तसं
या
आणखी काही पोलीस स्टेशनला
काही
या सर, एक इथं 5 कॉट आणले होते, त्यामधला एक कॉट मध्ये नेलेला आहे आणि 4 बाहेर आहेत.
पलंग आहे का?
तो एक कोणासाठी नेलेला आहे?
आमचे एक RTPC room असते, त्या रूम मध्ये
सर इकडे बघून सर. हा.
महिला अंमलदार असतात, महिला अंमलदार आणि त्यांना देखील आरामासाठी त्या पलंगाची आवश्यकता, कॉटची आवश्यकता असते आणि ते त्यांना देखील रेस्ट करण्यासाठी तो कॉट जो आहे तो आम्ही शिफ्ट केलेला आहे.
सर, राज्यभरात.